सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव पैलवान हुसेन शेख यांचा बंधू गंगावेश तालमीला सराव करतोय. फक्त शिट्टी कोणी घालायची नाही बरं का. तो फळ संध्याकाळी 9, 9:30च्या नंतर. त्याला गौतमी पाटील लागते ना तर राधा मुंबईकर. हा तरुण पोरे इडी झाले ते इडी की नाचून गेली तरी ते कपाळाला लावत्यात आणि धन्य झालो म्हणते तुला भेटलो. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. ह्या सिकंदर शेखच्या घरात 200-300 वर्षाचा इतिहास आहे बरं का. वडील पैलवान, बंधू पैलवान, आजोबा पैलवान, गाव मोहोळ. ह्यो मोठीपणा तर हे सत्य आहे. काय लोक मोठीपणा
Thank you.